आमदार संजय गायकवाड यांची पत्रकार परिषद. बुलढाणा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड हे गेल्या आठवड्याभरात चांगले वादग्रस्त ठरले आहेत. एका पाठोपाठ एक संजय गायकवाड यांच्यावर गुन्हे दाखल झाले आहेत. त्यामुळे आज पत्रकार परिषद घेऊन आमदार संजय गायकवाड यांनी या प्रकरणी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. संजय गायकवाड यांच्या गळ्यातील वाघाचा दात वनविभागाने जप्त करून त्याची तपासणी केली आहे. त्यामुळे संजय गायकवाड यांनी वाघाची शिकार करून त्याचा दात आपल्या गळ्यात घातला की नाही हे वनविभागाच्या चौकशी अंतिम स्पष्ट होईल असं संजय गायकवाड म्हणाले आहेत. शिवजयंती दरम्यान एका युवकाला काठीने बेदम मारहाण करताना संजय गायकवाड यांचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. या प्रकरणी त्या युवकाने एका मुलीची छेड काढली असल्याचा आरोप संजय गायकवाड यांनी केला आहे. त्यामुळे या युवकाला मी स्वतः चोप दिला असल्याचे मान्य केले आहे. संजय गायकवाड यांनी त्या मुलीचा बलात्कार होण्याची वाट पाहायची असती का असा सवाल देखील उपस्थितांना केला आहे. यासोबतच संजय गायकवाड यांच्यावर एका महिलेची दीड एकर शेती हडपल्याचा आरोप देखील झालाय. त्यामुळे आमदार संजय गायकवाड यांच्यासह काही लोकांवर या प्रकरणी गुन्हे देखील दाखल झालेत. यावर देखील संजय गायकवाड यांनी आपली भूमिका स्पष्ट करत या प्रकरणाची माझा या प्रकरणाशी माझा काहीही एक संबंध नसल्याचे पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केलं आहे.
इलेक्ट्रिक मीडियावर व्हायरल झाला आणि त्याच्यामध्ये एकाला मी मारहाण करतानाच तो व्हिडिओ आहे आणि मग त्याच्यावर सर्व कॉमेंट्स वगैरे सगळं चालू झालं. वस्तुस्थिती अशी आहे की गेल्या चार पाच जयंत्यामध्ये शिवजयंती, संभाजी महाराज जयंती, बाबासाहेब आंबेडकर जयंती, एक गांजा पिणारं शहरातमध्ये एक टोळकं असतं. गांजा, बॉन्ड, कॅप्टनचं कॅप्सूल ते घेतात आणि एकत्रित नशा करून मिरवणुकामध्ये घुसून अनेकांना त्यांनी चाकू बसकले, अनेक महिलांना त्यांनी पाठीवर चाकू मारलेत, अनेक मुलींना चाकू मारले. ह्या घटना पोलीसच्या दे रेकॉर्डला दप्तरामध्ये त्याची नोंद आहे. ज्या दिवशी शिवजयंती निघाली त्या दिवशी देखील आम्ही पोलिसांना सांगितलं की अशा अशा प्रकारचं टोळकं घुसणार आहे. आता वास्तविक एवढ्या तीस चाळीस हजाराच्या क्राऊडमध्ये पोलीस कमी पडली आणि त्यांना शोधायला कमी पडली. पण जयस्तंभ चौकाच्या इकडे गेल्याबरोबर एक मुलगी माझ्याकडं आणि तिची आई धावत आली की हे दोन पोरं यांच्या कमरेला चाकू आहे आणि हे वाद करायच्या तयारीमध्ये आहेत. मी धावत त्या ठिकाणी गेलो, माझा बॉडीगार्ड धावत गेला तर माझ्या बॉडीगार्डने त्याला पकडायचा प्रयत्न केला तर तुम्ही व्हिडिओ बघा, त्यांनी अक्षरशः बॉडीगार्डला खाली पाडलेला आहे. जो आमचा योगेश मुळे आहे त्याला खाली पाडलेला आहे आणि ते दोघं पण शस्त्र घेऊन अटॅक करायच्या तयारीत असताना मी ती काडी इसकली आणि त्याला चाप दिला.
आता मिरवणूकमध्ये जेवढ्या काही महिला आल्यात ह्या आम्ही शिवजयंती महोत्सव समितीने आवाहन केलं की कोणाच्या केसाला धक्का लागणार नाही. शिवरायांची जयंती आहे, शिवाजी महाराजांनी देखील त्या शिव महिलांच्या आबरूवर हात घालण्याचे हातपाय छाटलेले हा इतिहास आपल्यासमोर आहे. आणि म्हणून कोणी अशी प्रवृत्ती मिरवणूकमध्ये येऊन जर आमच्या आई बहिणीला इजा पोहोचण्याच्या प्रयत्नामध्ये असेल, ती छेडखाण्याच्या प्रयत्नामध्ये असेल तर शंभर टक्के अशांना चाप द्यायची जबाबदारी ही आमच्या सर्व आयोजकांची किंवा माझी होती आणि ती मी पूर्ण केली, त्याचा मला जराही पश्चाताप नाही. आणि अशा प्रकारे माझा कार्यक्रम कोणताही असो, असे कोणी गैरकृत्य करणारे जर घुसले तर मी पोलिसाची वाट पाहणारा माणूस नाही. कारण शेवटी अनेकांनी मला प्रत्येक प्रश्न केले की हे काम पोलिसांचं आहे, पोलिसांचं काम असतं तर शहरात गांजा कशाला आला असता, बॉन्ड कशाला आला असता, हे लोक घुसले कशाला असते, शहरातल्या गाड्या चोरी कशाला गेल्या असत्या. पोलीस यंत्रणा जर एवढी सक्षम असती तर हे गुन्हेगार घुसलेच नसते. आणि अशा वेळेला एक मुलगी मला येऊन सांगते की असं असं होतं आहे आणि काही पत्रकार मला सांगतात की आपण पोलिसांना बोला, पोलिसांना येऊस तर का त्याला सगळा कार्यक्रम करून द्यायचा होता. एखाद्या पोरीवर बलात्कार होतो आणि ती हाक मारते आणि ती मी म्हणायचं की मी आमदार आहे, मी त्याला पकडलं नाही पाहिजे, बलात्कार असं वाट पाहिली पाहिजे, हा तमाशा पाहायचा. उद्या उद्या तुम्ही तिकडनं म्हणसाल की हा याला काय लाज वाटते की नाही, याच्यासमोर अब्रू उठला हा काहीच करत नाही आहे. तर ही भूमिका जी मी घेतली त्या भूमिकेचा मला जराही पश्चाताप नाही आहे, या माझी योग्य भूमिका होती, त्याच्यामुळे हे देखील आपण लोकांपर्यंत पोहोचावं. दुसरा विषय, रणजितच्या छत्रपती शिवरायांच्या भाषणामध्ये एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्या व्हिडिओच्या अनुषंगाने जो गुन्हा दाखल झाला त्याच्यामध्ये माझा जो काही दात होता तो त्यांना दिला, त्यांनी तपासला, त्याच्यामध्ये काही तथ्य आढळलं नाही, त्याच्यामुळे तो गुन्हामध्ये तो गुन्हा देखील संपलेला आहे. चौथा विषय, सगळं संपलेलं आहे एका शब्दात सांगतो,
भाऊ, तो नकली दात होता का?
ते आता तपासला त्यांनी.
नाही, तुम्ही सांगितलं संपला विषय.
आता जसं तुम्ही चोरून सगळी माहिती काढता त्यांच्याकडे पण काढा की खरंच तो कसा होता.
पण तुम्ही खरंच दात मा- वाघ मारला होता का?
आता परत त्या वादात जाऊ नका, ते एकटंच सांगेन तुम्हाला मी.
भाऊ, कुठे मारला होता वाघ असं?
आता तो विषय संपलेला आहे. तिसरा विषय, हायकोर्टाने एकशे छप्पन तीननुसार जो माझ्यावर गुन्हा दाखल करण्याचं सांगितलं. आता ॲक्च्युली एकाच महिन्या एकाच आठवड्यात ह्या सगळ्या गोष्टी घडल्यानंतर माझ्या काही जवळच्या पत्रकार मित्रांना, काही राजकीय मित्रांना फार आनंद झाला, असुरी आनंद झाला असणार. काहींना वाटलं की आता हे खूप मोठा काही विषय आहे, परंतु एकशे छप्पन तीन हे कलम असं असतं की ज्या कलमानुसार अनेक मुख्य म-, माजी मुख्यमंत्र्यांवर अनेक नेत्यांवर गुन्हा दाखल होतो, कारण त्याच्यामध्ये दुसरी बाजू ऐकल्या जात नसते. <clears throat> एखादी तक्रार पोलीस स्टेशनला दिल्यानंतर त्या तक्रारीच्या पोलिसांनी चौकशी केली आणि काही तथ्य आढळलं नाही तर त्या पैशा अगेन्स्टमध्ये ते लोक कोर्टात जात असतात आणि एकतर्फी ज्याच्यात बाजू ऐकल्या जात नाही. या प्रकरणामध्ये जर मी हायकोर्टामध्ये जर माझी बाजू मांडली असती तर कदाचित हायकोर्टात प्रकरण खारिज झालं असतं, कारण ऑलरेडी या सगळ्या गोष्टीची तपासणी पोलीस करून अहवाल पोलिसांनी दिला की याच्यात संजय गायकवाडचा काही संबंध नाही. साधी गोष्ट आहे, संजय गायकवाडनी करोनाच्या काळामध्ये लाखो क्विंटल धान्य फुकट लोकांना वाटलं, त्याची किंमत कितीतरी कोटीमध्ये असेल.
आपल्या पत्रकारांना देखील आम्ही मदत करताना किती मध्ये मदत केली याचा जर आकडा काढला तर त्या वीस लाखाच्या जमिनीपेक्षा तिप्पट येतो. मी शिवरायांचे पुतळे, या सगळ्यांच्या पुतळ्याला सव्वा कोटी रुपये माझे प्लॉट विकून टाकले, सव्वा कोटी रुपये तिकडे दिले. शिवजयंती पाऊण कोटी रुपयाची स्वखर्चाने केली. मग दोन दोन आणि पन्नास साठ घरं पाच पाच लाखाचे मी कार्यकर्त्यांना बांधून दिले.